की कुडीची करून पंथी ही आत्म्याची लावावी वात, अव भक्तीची ओतून तिला माझ खंडेराय दिसेल अंतरात. अहो जगाचा तो भाग्य विधाता, सर्व तुलाच कळत. आव 36 विघ्नाचं पाणी खंडेराय तुझ्या चरणावरी जळत. अहो मग नदी नाल्याला पूर येतो, ते जाऊन समुद्राला मिळत. अहो गुरुज्ञानाचं गुज खर, ते फक्त गुरुपुत्रालाच कळत. अहो ज्याने गुरु नाही केला, ज्याने गुरु नाही केला, त्याचा जन्म वाया गेला. अहो देव जवळ आहे पण बघणार पाहिजे, देव जवळ आहे पण बघणार पाहिजे, अंतर्दृष्टीचा उपयोग करणार पाहिजे, अंतर्दृष्टीचा उपयोग करणार पाहिजे. भक्तराज देव जवळ आहे पण बघणारा पाहिजे, अंतर्दृष्टीचा उपयोग करणारा पाहिजे.
हो, हा, करणारा पाहिजे.
भक्तराज
हो,
या पैशाच्या पायी, या संसाराच्या पायी भगवंत आपल्या देव दारी आपल्या उभा असतो, तरी आपण त्या भगवंताला आपण ओळखू शकत नाही.
हो, हा, हा, हो,
म्हणजे का माहितीये का?
का?
क्योंकि अमीरों के तो घर पे तो फकीर अक्सर आते हैं और अपनी अपनी झोली भर के चले जाते हैं. भक्तराज, अमीरों के तो घर पे तो फकीर अक्सर आते हैं, और अपनी अपनी झोली भर के
हो, हाँ, चले जाते हैं.
मेरे मलुखान के करम इतने निराले हैं, उनके दर पे तो अमीर भी फकीर बन के आते हैं. म्हणून हे सोन्याची जेजुरी का म्हणतात माहितीये का?
का म्हणतात?
अहो पुणे जिल्ह्यामध्ये आहे तीर्थाचं ठिकाण, अहो कुण्या हौशन रचील खंडोबाचं स्थान. पुणे जिल्ह्यामध्ये आहे तीर्थाचं ठिकाण, अहो कुण्या हौशन रचील खंडोबाचं स्थान. या या जेजुरी गडाला होत भंडाऱ्याचं सोन ग, भंडाऱ्याचं सोन त्या जेजुरी गडाला होत भंडाऱ्याचं सोनं ग, भंडाऱ्याचं सोनं.
जेजुरी गडाला होते भंडाऱ्याचं सोनं, भंडाऱ्याचं सोनं. जेजुरी गडाला होते भंडाऱ्याचं सोनं, भंडाऱ्याचं सोनं.
अव पुणे जिल्ह्यामध्ये आहे तीर्थाचं ठिकाण, पुण्या शहराची खंडोबाचं स्थान. त्या जेजुरी गडाला होत भंडाऱ्याचं सोनं ग, भंडाऱ्याचं सोनं. त्या जेजुरी गडाला होत भंडाऱ्याचं सोनं ग, भंडाऱ्याचं सोनं.
जेजुरी गडाला होते भंडाऱ्याचं सोनं, भंडाऱ्याचं सोनं. जेजुरी गडाला होते भंडाऱ्याचं सोनं, भंडाऱ्याचं सोनं.
भक्तराज, या सोन्याची जेजुरी का म्हणतात माहिती का?
काय आहा.
सांगितलं पाहिजे.
हे आम्हाला सांगितलं पाहिजे.
अव खंडोबारायाची महिमा जगाच्या निराळी. अव त्याच्या दारी नाचत्यात वाघ्यान मोरळी.
त्याच्या दारी नाचतात वाघ आणि मुरळी. त्याच्या दारी नाचतात वाघ आणि.